पेढेवाडीत गवळीबाबा यात्रेनिमित्त डांगी जनावरांचे प्रदर्शन संपन्न. अकोले तालुक्यातील दुर्गम उंच पठारावर वसलेली एक छोटीशी वाडी म्हणजे पेढेवाडी. सालाबादप्रमाणे या वाडीत ग्रामदैवत गवळीबाबाचा यात्रा उत्सव पार पडतो. मागील तीन वर्षांपासून पेढेवाडी गावात डांगी जनावरांचे भव्य दिव्य प्रदर्शन व जनावरांची खरेदी विक्री यात्रेनिमित्त पार पडते. यावर्षी ग्रामदैवत गवळीबाबा यात्रा उत्सव व डांगी जनावरांचे प्रदर्शन एक, दोन व तीन फेब्रुवारी रोजी पार पडले. मुख्य कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी आमदार डॉक्टर किरण लहामटे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून माजी पोलीस अधीक्षक मधुर तळपाडे तसेच अहमदनगर जिल्हा बँकेचे संचालक अमित भांगरे उपस्थित होते. पेढेवाडी हे अकोले तालुक्यातील एक आगळेवेगळे गाव असून या गावाने एक वेगळा आदर्श निर्माण केला आहे. बिनविरोध आदर्श ग्रामपंचायत, भव्य डांगी जनावरांचे प्रदर्शन, गावात दारूबंदी, कर्मचारी, महिला व संघटित तरुण वर्ग आणि गावकरी एक विचाराने निर्णय प्रक्रियेत सहभागी होऊन शेती व शेतकऱ्यांच्या हितासाठी व डांगी जनावरांचे जतन, संवर्धन व जोपासना व्हावी या हेतूने भव्य प्रदर्शनाचे दरवर्षी आयोजन करतात. हे नक्कीच कौतुकास्पद आहे, असे आमदार किरण लहामटे यांनी आपल्या मनोगतातून गौरव उद्गार काढले. पेढेवाडीत नोकरदार वर्ग कमी आहे, पण सर्वजण एक विचाराने गावासाठी कार्य करतात. त्यातून एवढा मोठा उत्सव आज पेढेवाडीत पाहायला मिळतोय, असे मत मधुकर तळपाडे यांनी मनोगतातून व्यक्त केले. तर पेढेवाडी व माझे वडील स्वर्गीय अशोकराव भांगरे यांचे पूर्वीपासून एक नातं आहे, म्हणून पेढेवाडी गावासाठी सदैव मदत करत असतो. यावर्षी प्रकल्प कार्यालयाकडून पेढेवाडी प्रदर्शनासाठी जास्तीत जास्त निधी मिळवून देण्याचा माझा प्रयत्न राहील, असे संचालक अमित भांगरे यांनी आश्वासन दिले. गवळीबाबा आणि पशुपालक हा पारंपरिक संबंध असून शेतकरी, कष्टकरी, व्यापारी, व्यावसायिक, कलावंत यांच्यासाठी हा उत्सव एक पर्वणीच ठरतो. मोठ्या प्रमाणात जनावरांची खरेदी विक्री होत असते. तसेच जनावरांचे शौकीन असणाऱ्या शेतकऱ्यांसाठी बैल, गाय, शेळी, बोकड यांचा प्रदर्शनात समावेश करून चांगली बक्षिसे, रोख रक्कम, प्रमाणपत्र दिले जाते. पेढेवाडीसारख्या छोट्याशा वाडीत तीन दिवसात भरणाऱ्या या उत्सवात कोटीची उलाढाल होते. नगर, नाशिक, पुणे, संभाजीनगर येथून व्यापारी जनावरे खरेदीसाठी घेऊन येत असतात. गावकरी तरुणांना व्यवसायातून आर्थिक हातभार लागतो. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक साहेबराव तातळे सर यांनी केले, तर सूत्रसंचालन गणपत गोडे सर यांनी केले. यावेळी सरपंच भागवत गातवे, उपसरपंच तुकाराम कुलाळ, यात्रा कमिटी अध्यक्ष साहेबराव कुलाळ, उपाध्यक्ष सोमनाथ गोडे, सचिव लहू कुलाळ, लक्ष्मण बेंडकोळी, समाजसेवक शंकरराव कुलाळ, गावकरी कर्मचारी, पंचक्रोशीतील नागरिक व मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते.